शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसला तयार आंब्याचं लोडिंग चालू आहे.
घे मागे, घे मागे, घे घे मागे. अरे नाही मोडणार,
बघू शकतो आपण जे जे सी बीच्या साहाय्यानं लोडिंग चालू आहे.
तिथेच सोड खाली, सोड की तिथंच खाली. सांगतो तुला काय करायचं. सोड सोड.
पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आपल्याकडे अशी सर्व तयार झाडं मिळतात.
हो रस्सी निकाल, रस्सी निकाल.
बघू शकतो आता हे लोडिंग चाललेलं आहे. आज दिनांक वीस दोन दोन हजार चोवीसला पूर्ण आंब्याचं खोड, पाच वर्षाचा आंबा आहे. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी जातात हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळामध्ये, त्यांच्यासाठी ही सर्व तयार झाडं आहेत. चांगलं खोड मजबूत, दोन हजार रुपये किंमत असते. खोडाची साईज चांगली आहे, बघू शकतो. उंची पण साधारण आठ दहा फुटाची उंची असते. आता हे लोडिंग चाललेलं आहे पंढरपूरसाठी. अशा प्रकारचे आता हे सिलेक्टेड रोपं घेतली जाणार आहेत लोडिंगमध्ये. आंबा पण चांगला सेटिंग झालेला आहे. खोडाची साईज पण आपल्याला बघता येते. अशा प्रकारे ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार झाडं बघू शकतो. आता हे शेतकऱ्यांनी बुकिंग केलेलं आहे. अशी खोडाची साईज चांगली आहे. पाच वर्षे झाडं आहे ती दीडशे किलोच्या बॅगमधील. अशा प्रकारचं खोड, चांगली फुटव्याची संख्या असलेलं ते लोडिंग चाललेलं आहे पंढरपूरसाठी. आपण उत्पादनासाठी पण लावू शकतो आणि ज्या शेतकरी बंधूंच्या जमीन जाणार आहेत त्यांच्यासाठी पण आपल्याला चांगला विस्तार असलेली झाडं दीडशे किलोच्या बॅगमध्ये. आता तोतापुरी आंबा, पूर्ण फांद्याचा विस्तार चांगली असलेली झाडं, त्यामध्ये बुंद्याची साईज चांगली आणि फुटव्याची संख्या भरपूर.
ए इमामपसंत त्या लाईनला आहे ना का?
या दाखवाय.
जुन्या लॉटमधला देणार का नवीन लॉटमधला?
नवीन कुठं आहे इमाम पसंत?
आहे की त्यात पिशवीवरती नावं लिहिली आहेत. पिशवीवरती आपण लेबलिंग केलेलं आहे.
फळ आता चालू झालं. ठेवला का? आंबा किती दिवसात लागून माधोबा. फळ चालूच आहे की आता. माधोबा. अरे इमाम पसंत दाखव रे.
हे आमच्या कोड भाषेत दशेरी, खोबरी, कोड भाषेत असं लिहिलेलं असतं. आता हे पण झाडाला फ्रुटिंग चांगलं आहे. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला असे सर्व व्हिडिओ पाहता येतील. माधवबाद दोन नंबरच्या लाईनला आहे बघा हिमापसंत
इतके लिहिलेला कुठला आंबा? खोबरी.
खोबरी बी म्हणजे बारमाशी.
किती लिहायला
हे खोबरी सगळं आंबा आहे. आम्ही ऑफिसमध्ये ठेवली की त्याची नोंद दी दशेरी.
आम्हाला दाखवशील का? ह्या दोन्ही लाईनीला काढा कुठला तरी चांगला चांगला नाही घे की.
आता हिमापसंत जो आंबा आहे माधवबा तो काढा की पालवी आलेला.
हो ना.
ये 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 ये
हे ना हे मोहर आलेला साडी.
काढा की, त्याला काय अडचण आहे.
येऊ दे रे, येऊ दे.
बघू शकतो आपण अशा प्रकारे सिलेक्टेड रोपं दिली जातात. माधवबा ते खालचा फुटवा काढा, शेतकऱ्यांना माहीत नसते. आता हे झाड जे दिलेलं आहे आता त्याला मोहर आलेला आहे, बघू शकतो. हलवा दीडशे किलोच्या बॅगमधील रोप अशा प्रकारे ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॅनॉल धरणात जातात, विमानतळात जातात, त्यांच्यासाठी सर्व अशी तयार झाडं मिळतात. चांगली बुंदा असलेली, खोड असलेली, फुटवे संख्या जास्त असलेली बघू शकतो. पस्तीस एकरात नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, जिथं पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. रोपं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
आपण जो उत्पादन म्हणून पण घेऊ शकतो, कारण तयार झाड म्हणलं तर आपल्याला वेळ लागत नाही आणि शंभर टक्के झाडं जगतात आणि उत्पादन लवकर मिळतं. तर या व्हरायटीमध्ये आपल्याला हा बघतो तर आपण बारमाशी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, त्याचबरोबर दशेरी, लंगडा, बदामी अशी सर्व तयार झाडं मिळतात. पस्तीस एकरात नर्सरी, शासन मान्य, अनुदानाला बिल मिळतं. भाऊसाहेब फंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना अशी सर्व व्हरायटीमध्ये रोपं. गेल्या वर्षी आपण ह्या सर्व प्लॉटमध्ये साडेपाच लाख रुपयाचा आंबा विकलेला आहे, कारण ही कलमी रोप असल्यामुळे याला आंबे येत असतात. जो ह्याच्यावरती होणारा खर्च आहे तो उत्पादनातून निघत असतो अशा प्रकारे. आणि आपण लगेच जमिनीत लावलं तर उत्पादन लगेच चालू होते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो.